नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कृती पूर्ण करण्याचा सराव करणार आहोत. नोव्हेंबर 2020च्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेलेला हा प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नामध्ये एकूण 3 उपप्रश्न आहेत. सर्वात अगोदर आपल्याला जी कृती दिलेली आहे त्यामध्ये आपल्याला निश्चयक शोधायचा आहे. तर मग निश्चयक शोधण्यासाठी आपण काय करतो, दिलेल्या घटकांच्या तिरकस गुणाकारांची वजाबाकी करतो. त्यामुळे इथे 3चा तिरकस गुणाकार होणार 5 सोबत. तर इथे लिहायचंय 3 गुणिले 5 वजाबाकीचं चिन्ह आणि उरलेल्या दोन्ही घटकांचा तिरकस गुणाकार, त्यामुळे 2 गुणिले 4 होईल. तर इथे 2 गुणिले 4. आता हा गुणाकार करूयात. तर 3 गुणिले 5 उत्तर आलं 15, वजाचं चिन्ह जसंच्या तसं आलं आणि 2 गुणिले 4 8 आलेले आहेत. आता 15 वजा 8 उत्तर आलं 7. तर इथे आपल्याला पहिली कृतीचं जे उत्तर मिळालेलं आहे ते आहे 7. इथे पहिली कृती पूर्ण झाली. आता लगेच आपण दुसरी कृती पूर्ण करूयात. दुसऱ्या कृतीमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर 5m वर्ग अधिक 2m अधिक k बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ वजा 7/5 असेल तर k ची किंमत काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. आपल्याला काय सांगितलं आहे, एक मूळ जे आहे ते आहे वजा 7/5. आता मूळ वजा 7/5 आहे याचा अर्थ जे चल आहे m त्याची किंमत ती दिलेली आहे, म्हणजेच जी किंमत दिलेली आहे ती आहे m बरोबर वजा 7/5. मग काय करायचं, ही जी m ची किंमत दिली आपण ती समीकरणात भरूयात. तर इथे काय झालं आहे बघा, तर m जिथे जिथे आहे तिथे वजा 7/5 ही किंमत भरायची आहे. तर 5 जसेच्या तसे आले गुणिले m वर्ग म्हणून वजा 7/5 चा वर्ग अधिक 2m म्हणून अधिक 2 गुणिले m ची किंमत आहे इथे वजा 7/5 अधिक k बरोबर 0 जसंच्या तसं आलं. आता पुढे आपल्याला इथे रिकामी जागा दिली आहे, मग ह्या रिकाम्या जागेमध्ये काय करायचं आहे, तर हा जो गुणाकार आहे तो आपल्याला भरायचा आहे. आपण बाजूला करून पाहूयात. तर 5 गुणिले आणि वजा 7/5 चा वर्ग, तर इथे वर्ग असल्यामुळे वजा चिन्ह निघून गेलं. 7चा वर्ग आहे 7 7 49 आणि 5चा वर्ग आहे 5 5 25. मग इथे संक्षिप्त रूप जात आहे 5 1 5 आणि 5 5 25. त्यामुळे इथे आपल्याला उत्तर काय मिळालं बघा, 49/5. मग हे 49/5 आपण इथे लिहून घ्यायचे. आता पुढे काय होतंय बघा, तर इथे अधिक आणि वजा असे दोन चिन्ह आहेत. तर अधिक गुणिले वजा उत्तर आलं वजा आणि हा जो अपूर्णांक आहे तो जसाच्या तसा येईल. आता दोघांचाही छेद समान आहे, छेद समान आहे तो एकत्र लिहिला आणि अंशांची जी क्रिया आहे ती करूयात. 49 वजा 14 ही जर आपण वजाबाकी केली तर उत्तर किती येणार आहे, उत्तर येणार आहे 35. आता ह्या 35ला 5 ने भाग जातोय तर किती भाग जाईल बघा, 5 1 5 आणि 5 7 35. मग आपल्याला इथे उत्तर काय मिळालं, तर ह्या बेरजेचं जे उत्तर आहे ते आहे 7 अधिक के बरोबर 0. आपल्याला मात्र के ची किंमत पाहिजे. के ची किंमत काढण्यासाठी हा 7 आहे तो बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जावा लागेल, त्यामुळे इथे राहिला फक्त के आणि हा जो धन 7 आहे पलीकडे गेल्यानंतर झाला ऋण 7, म्हणजे के ची किंमत आपल्याला मिळाली ऋण 7 आणि आपल्याला इथे के ची किंमत डायरेक्टली लिहायची आहे, म्हणून इथे आपण लिहूया वजा 7. चला, आपली दुसरी कृती देखील इथे पूर्ण झालेली आहे. आता तिसऱ्या कृतीकडे जाऊयात. तिसऱ्या कृतीमध्ये आपल्याला एक सारणी दिलेली आहे आणि काय सांगितलं आहे बघा, वारंवारता बहुभुज काढण्यासाठी आवश्यक बिंदूंच्या निर्देशकांची सारणी तयार करण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. मग आता इथे आपल्याला काय दिलं आहे बघा, वर्ग दिलेला आहे, वर्गमध्य दिलेला आहे, वारंवारता दिलेली आहे आणि बिंदूंचे निर्देशक दिलेले आहेत. मग काय करायचं, इथे सर्वात अगोदर आपल्याला बिंदूंचे निर्देशक शोधायचे आहेत. मग इथे बिंदूंचे निर्देशक काय येतील, तर वर्गमध्य आणि वारंवारता हे आपण जसंच्या तसं लिहायचं आहे. तर इथे येईल 18.5, 4. चला, आपलं पहिलं उदाहरण झालं. दुसऱ्या उदाहरणात इथे काय सांगितलं आहे बघा, तर इथे वर्गमध्य दिलेला आहे, वारंवारता दिलेली नाही आणि बिंदूंचे निर्देशक दिलेले आहेत 19.5, 13. तर बघा, वर्गमध्य इथे जसाच्या तसा आलेला आहे, याचाच अर्थ बिंदूंचे जे निर्देशक आहेत त्यातील दुसरी किंमत जी आहे ती वारंवारता आहे. मग इथे लिहायचं आहे 13. चला आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला वारंवारता दिलेली आहे, वारंवारता जशी तशी इकडे आहे, बरोबर. मग बिंदूंचा निर्देशकावरून आपल्याला काय शोधायचं आहे, वर्गमध्य शोधायचं आहे. मग इथे वर्गमध्य काय येईल, तर 20.5. चला इथे लिहिलं 20.5. आणि सर्वात शेवटी आपल्याला काय शोधायचं आहे, वर्ग शोधायचा आहे. बघा इथे वर्ग कसा शोधणार, तर त्याच्या अगोदरच्या वर्गाची जी कमाल मर्यादा आहे, वरची मर्यादा आहे, ती पुढच्या वर्गाची खालची मर्यादा येईल. म्हणजे इथे 21 होते ते 21 आले आणि ह्यामधील वर्गांतर किती आहेत, तर 20 आणि 21 ह्यामधील वर्गांतर आहे 1. म्हणजे इथे आपल्याला वरची मर्यादा 1 ने अधिक करावी लागेल, 21 अधिक 1 22. चला इथे आपल्याला वर्ग मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही कृती पूर्ण झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि जर तुम्हाला इयत्ता 10वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.